नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण प्रथम अंश एकविसावा अध्याय. यामध्ये कश्यप ऋषींच्या ज्या इतर पत्नी आहेत तर त्यांच्यापासून होणारी संतती याचं सगळं वर्णन दिलेलं आपण पाहत आहोत. काल आपण एकवीस बावीसाव्या श्लोकापर्यंत आलो होतो. पुढे त्यांनी असं सांगितलं की क्रोधवशा ही जी पत्नी होती तिच्यापासून क्रोधवशगण झालं. ते मोठ्या मोठ्या दाढा असलेले भयंकर कच्चे मांस खाणारे जलचर, स्थलचर आणि पक्षीगण आहेत. महाबली पिशाचांचा सुद्धा क्रो त्यांनासुद्धा क्रोधाने जन्म दिला. सुरभीपासून गाय, म्हैस यांची उत्पत्ती झाली. इरापासून वृक्ष, लता, वेली आणि सर्व प्रकारचे तृण, गवत उत्पन्न झालं. खसानी यक्ष राक्षसांना, मुनीने अप्सरांना, अरिष्टाने अतिसमर्थ अशा गंधर्वांना जन्म दिला. हे सगळे स्थावर जंगम कश्यप ऋषींची संतती आहे. शिवाय शेकडो हजारो पुत्रपौत्र आहेत. हे ब्रह्मन, स्वारोचिष मन्वंतरातल्या सृष्टीचं हे वर्णन आहे. वैवस्वत मन्वंतराच्या प्रारंभी महान असा वारुण यज्ञ झाला. त्यामध्ये ब्रह्माजी होता होते. आता मी त्यांच्या प्रजेचं वर्णन करतो. हे साधुश्रेष्ठ, पूर्वीच्या मन्वंतरामध्ये जे सप्तर्षीगण होते ते ब्रह्मदेवाचे मानस पुत्ररूपाने उत्पन्न झाले. त्यांनी त्यांना ब्रह्मदेवाने ह्या कल्पामध्ये गंधर्व, नाग, देव आणि दानव आणि पितृरूपाने निश्चित केलं. पुत्र नष्ट झाल्यानंतर दितीने कश्यपांना प्रसन्न केलं. त्यांची पूर्ण अशी चांगली आराधना केली आणि संतुष्ट झालेल्या तपस्व्यांमध्ये श्रेष्ठ अशा कश्यप ऋषींनी तिला वर देऊन प्रसन्न केलं. त्यावेळेला इंद्राचा वध करण्यासाठी एक अतिशय तेजस्वी अशा पुत्राचा वर तिने मागितला. कश्यप ऋषींनी वर देतो असं म्हटल्यामुळे त्यांचा नाईलाज होता. मग त्यांनी आपली पत्नी दिती हिला असा वर दिला आणि खूप उग्र असा वर दिला त्यांनी. ते म्हणाले की जर तू भगवंताच्या ध्यानामध्ये तत्पर राहून आप आपला गर्भ शौच म्हणजे सगळं शुद्धता नियम पाळून हे नियम असे दिलेले आहेत अन्यत्र, म्हणजे मत्स्यपुराणात आहेत, की गर्भिणी स्त्री जी असते तिने संध्याकाळी भोजन करू नये, वृक्षांच्या खाली जाऊ नये आणि तिथे असणारे किंवा इतर लोकांच्या बरोबर कलह किंवा त्यांच्याशी बोलणं चालणं न करायला नको. केस मोकळे ठेवायचे नाहीत आणि अपवित्र असं त्या केसांना ठेवायचं, म्हणजे केस धुवायचे नाहीत. भागवतामध्ये सुद्धा असे काही नियम सांगितलेले आहेत. हे सगळं शौच पाळून संयमपूर्वक शंभर वर्षापर्यंत जर गर्भाला तू धारण केलंस तर तुझा पुत्र इंद्राला मारणारा होईल, असं म्हणून मुनींनी देवीबरोबर संगम केला आणि तिला अत्यंत शौचपूर्वक असा गर्भधारण करायला सांगितलं. त्या गर्भाला आपला वध होणार आहे त्या गर्भापासून हे देवराज इंद्राने जाणलं आणि त्यांनी असं ठरवलं की आपण दितीचीच सेवा करूया, आपल्याला हे आपलं मरण कसं टाळता येईल ते बघूया. म्हणून त्यांनी काय केलं की तिचं शौच वगैरे त्याच्यामध्ये काही प्रमाद घडू नये म्हणून तो म्हणाला की आपण आपलं तिथे जाऊन तिच्या स समोर उपस्थित राहून तिची सेवा करावी. आणि मग शंभर वर्षाला काही दिवस कमी होईपर्यंत त्यांनी एक असं विचार केला की म्हणजे तो तिचं लक्ष होतं ना त्याच्याकडे की ती शौच कुठे गडबड करते का, याच्यामध्ये काही चुकती आहे का, म्हणून तो इंद्र तिच्याजवळ राहिला होता आणि तिची सेवा करायचं नाटक करत होता. एकदा काय झालं, एका दिवशी अजून म्हणजे शंभर वर्ष अजून पुरे व्हायचे, थोडे दिवस राहिलेले, तर दितीने असं त्यांनी बघितलं की दितीने आपले पाय न धुता झोपायला गेली, ती शय्येवर झोपली आणि तिला गाढ झोप लागली. तेव्हा इंद्राने काय केलं की हातामध्ये वज्र घेतलं, तिच्या कुशीमध्ये लहान होऊन तो शिरला आणि त्या गर्भाचे, मोठा जो गर्भ होता की जो इंद्राला मारणारा असा तयार होणार होता मुलगा, तर त्या गर्भाचे त्यांनी शंभर नाही सात भाग केले, सात तुकडे केले. आणि मग तो गर्भ जो आहे तो जोरजोराने ओरडायला लागला आणि इंद्र त्याला सारखं म्हणत होता की अरे रडू नको, अरे रडू नको. पण तो गर्भ सात भागामध्ये विभक्त झाला आणि मग तो काही गर्भ मेला नाही. तेव्हा इंद्र अतिशय कुपित झाला आणि त्या इंद्राने काय केलं, आपल्या वज्रापासून पुन्हा त्याचे सात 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 तुकडे केले. अशा प्रकारे हे एकोणपन्नास तुकडे झाले. त्यांना मरुत नावाचं देवगण असं म्हणतात. आणि इंद्राने त्यांना म्हणलं होतं की मा रोदिही, म्हणजे रडू नको, म्हणून त्यांचं नाव मरुत असं झालं. आणि ते एकोणपन्नास मरुतगण सहाय्यक झाले इंद्राचेच, उलट त्याला मारणारे न होता त्याला सहाय्यक झाले. मरुदगणांची उत्पत्ती अशा प्रकारे झाली. या ठिकाणी एकविसावा अध्याय संपतो. तर बावीसावा अध्याय, त्यामध्ये विष्णू भगवंताच्या विभूती आणि जगाच्या व्यवस्थेचं वर्णन आहे. श्री पराशर ऋषी सांगतात, पूर्वीच्या काळी महर्षींनी जेव्हा महाराज पृथूला राज्यपदावर बसवलं, त्याला अभिषेक केला, तेव्हा त्या लोकपितामह श्री ब्रह्मदेवाने क्रमाने राज्याचा राज्याची वाटणी केली वेगवेगळ्यामध्ये. तर ब्रह्मदेवाने काय केलं, नक्षत्र, ग्रह, ब्राह्मण, संपूर्ण वनस्पती, यज्ञ आणि तप याच्यावरती चंद्राला राज्य करण्यासाठी नियुक्त केलं. विश्रवाचा पुत्र जो कुबेर, त्याला त्यांनी सगळे राजे लोक, नंतर वरुणाला जलाचा अधिपती केलं, विष्णूला आदित्यांचा अधिपती केलं आणि अग्नीला वसुगणांचा अधिपती केलं. दक्षाला प्रजापतींचा राजा केलं, इंद्राला मरुद्गणांचं आणि प्रल्हादाला दैत्य आणि दानवांचं आधिपत्य त्यांनी दिलं. पितृगणाच्या राज्यपदावर धर्मराज यमाला अभिषेक केला आणि संपूर्ण गजराज जे आहेत त्यांचा स्वामी ऐरावत, त्याला त्यांनी अधिपती केलं. गरुडाला पक्ष्यांचा राजा केलं, इंद्राला देवतांचा राजा केलं, उच्चैश्रवा घोड्याला आणि उच्चैश्रवा जो घोडा आहे त्याला इतर घोडे आणि वृषभ यांना गाईचं असं अधिपती त्यांनी बनवलं. ब्रह्मदेवाने काय केलं, स सर्व वन्य पशु जे आहेत म्हणजे मृग, त्यांचं राज्य त्यांनी सिंहाला दिलं आणि सर्पांचं राज्य त्यांनी राजा केलं शेषनागाला. स्थावर ज्या वस्तू आहेत त्याचा स्वामी आहे हिमालय आणि मुनिजन वगैरे आहेत त्यांचं अधिपती कपिल देवांना केलं. आणि नख आणि दाढ असलेले जे मृगगण म्हणजे राजा व्याघ्र वगैरे तसे आहेत मोठ्या अशा नखाचे आणि दाताचे, त्याला त्यांचा राजा वाघाला केलं. आणि प्लक्ष हे वनस्पतींचा राजा केलं. अशा प्रकारे ब्रह्मदेवाने इतर इतर सगळ्या जातींमध्ये सुद्धा कोण प्रधान राहील त्यांना त्यांनी त्याची व्यवस्था करून दिली. आपण नवव्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.